सो अन्न आणि औषध प्रशासन विभाग भरतीची प्रक्रिया सुरू होत आहे. टोटल 10,468 एवढे पद असणार आहे. यामध्ये मग तुमचे संपूर्ण क्लास 1, क्लास 2, क्लास 3 आणि क्लास 4 चे सुद्धा पद भरले जाणार आहे. सविस्तर संपूर्ण आपण त्या ठिकाणी माहिती घेऊया. चला, अन्न औषध प्रशासन विभागाची माहिती पाहण्याकरिता तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे. अन्न व औषध प्रशासन विभाग भरती 2024. आता तुमची पात्रता काय असणार, त्या ठिकाणी जागा किती आहे, तर टोटल जागा जर विचार केला 10,468 जागा आहेत. आता या सर्व जागा कुठल्या कास्टसाठी आहेत किंवा कुठल्या पोस्टसाठी आहे. क्लास 1च्या त्यामध्ये काही जागा आहेत, क्लास 2च्या काही जागा आहेत, त्यामध्ये क्लास 3च्या जागा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि क्लास 4च्या खूप मोठ्या प्रमाणात जागा आहे. ठीक आहे. क्लास 1, क्लास 2, क्लास 3 आणि क्लास 4 अशा संपूर्ण जागा या ठिकाणी आहेत. तर सविस्तर संपूर्ण माहिती घेऊया आपण. ओके, चला, तर एकूण जागा तुमच्या किती आहेत, तर 10,468 जागा असणार आहेत, ज्यामध्ये पात्रता एक 10वी पासून ते डिग्री पर्यंतची पात्रता आहे आणि तुमचं जे वेतन असणार आहे तर सुरुवातीला तुमचं बेसिक वेतन हे 35,000 असणार आहे, त्याच्यानंतर 1,40,000 पर्यंत असणार आहे. आता सविस्तर ग्रुप डी चा फॉर्म भरला आहे तुम्ही, तर ग्रुप डी ला एवढी पेमेंट आहे का बाबांनो? अजिबात नाही. मग हे कशासाठी आहे ते सविस्तर घेतोय. ओके, चला वन बाय वन त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर अजूनही आपलं चॅनल लाईक केलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासुद्धा मुख्यमंत्री योजना दूत योजना आहे, 50,000 भरणार आहेत किंवा 50,000 लोकांना नोकरी देणार आहेत. एक 6 महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट बेसवर नोकरी आहे, पार्ट टाइम जॉब आहे, तो पण मागचा व्हिडिओ घेतलाय, बघून घ्या. त्याचे सुद्धा फॉर्म आल्यानंतर मी तुम्हाला सर्व माहिती देईल. ओके, चला, तर या ठिकाणी अन्न व औषध कारण सध्या आता एक्झाम कुठल्या नाहीयेत, कुठले एक्झाम नाही, फक्त मनपाच्या काही जाहिरात आहेत ते येतील एक 2-4 दिवसामध्ये. राहिलेली ही सुद्धा जाहिरात आहे. अन्न औषध प्रशासन मोठे विभाग आहे, खूप महत्वाचा विभाग आहे, संपूर्ण आपण त्या ठिकाणी घेऊया. तर बघा, अन्न औषध प्रशासन गतिमान करण्यासाठी किंवा होण्यासाठी होणार आहे तर 10,468 एवढे पद भरले जाणार आहे. यामध्ये एफडीएच्या बळकटीकरणासाठी काय तर एफडीएच्या बळकटीकरणासाठी व्यापक योजना प्रस्तावित करण्यात आली असून या अंतर्गत तब्बल 10,468 पदे भरले जाणार आहेत किंवा भरण्यात येणार आहे. त्यानंतर इथं पहा, विद्यमान प्रयोगशाळेचे बळकटीकरण, तिथं पदनिर्मिती करण्यात नवीन अन्न प्रयोगशाळा तसंच एफडीए सक्षमपणे काम करावी यासाठी सुद्धा अभिमन्यू काळे यांनी 10,468 हे जेवढे पद आहेत एवढ्या पदाचा प्रस्ताव सादर केला आहे. आणि साधारणतः एवढे पद आहेत तर एवढे पद खूप आहेत, रिक्त पद खूप आहेत, तर एवढ्या पदाचा प्रस्ताव सांगितलेला आहे. तर 10,468 हे जे पद आहेत तर शक्यता आहे एवढेच एवढे टोटल तुमचे 10,468 पद सुद्धा येऊ शकतात. यात मध्ये जर पाहिलं असेल तुमचे क्लास म्हणजे बघा, आयुक्त पद आहे, अतिरिक्त आयुक्त पद आहे, अन्न व औषधे सह आयुक्त प्रशासन, अन्न औषधे जिल्हानिहाय आहे, उपायुक्त सहसंचालक प्रयोगशाळा अन्न औषधे, सहाय्यक संचालक सहाय्यक आयुक्त औषधे, टोटल पद किती यांचे, तर त्यांचे फक्त 175 पद आहे, तर औषधेचे 250 पद आहे.
670 पद हे औषध निरीक्षकाचे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 900 जे पद असणार ते अन्न सुरक्षा अधिकाऱ्याचे टोटल 900 पद असणार आहे. त्याचबरोबर 111 पद हे तुमचे क्लास 3 लिपिकाचे असणार आहे. किती? 111 पद लिपिक तुमचे कनिष्ठ लिपिकाचे पद आहेत 111. त्याचबरोबर वरिष्ठ लिपिक याचे सुद्धा पद आहेत, तर टोटल 297 एवढे पद हे वरिष्ठ लिपिकचे आहे. तांत्रिक सहाय्यक औषधे व अन्न यासाठी एक 6180 पद त्यांचे असणार आहेत. त्याचबरोबर लिपिक टंकलेखन याचे सुद्धा एक 689 पद आहेत. आणि शिपायासाठी एक 226 पद हे शिपायासाठी. असे टोटल जर म्हटलं तर 10,468 एवढ्या पदाचा निर्मितीचा प्रस्ताव आहे. आणि यामध्ये रिक्त पदाचा जर विचार केला तर साधारणतः एक 40,000 प्लस मध्ये रिक्त पद असणार आहे, परंतु 10,000 पदाचा प्रस्ताव आहे, लवकर त्या ठिकाणी होणार आहे. बघा, वय हे क्लास 3चा, तुमचं एनी कॅटेगरी असाल तुम्ही ओपन मध्ये असाल तर 38 वर्षापर्यंत वय असणार. तुम्ही जर त्या ठिकाणी बघा तुमचं वयाचं सुद्धा महत्वाचं घेतो इथं, ठीक आहे, हे पण घेणार आहे, काळजी करू नका. तुमची 10वी पासून बघा यामध्ये तुम्ही वय सुद्धा सांगतोय आणि तुमचं एज्युकेशन पात्रता सुद्धा सांगतोय. बघा वयाचा जर विचार केला यामध्ये वय किती असणार बाबांनो, तुम्ही जर ओपन मध्ये असाल, ओपन कॅटेगरीसाठी वय क्लास किती रे बाबांनो, 38 वर्षापर्यंत. किती आहे? 38 वर्ष. लॉकडाऊन मध्ये जे काय वर्ष गेले त्याच्यामुळे अजून 2 वर्ष तुमचे ओपनचे वाढ होतात, ठीक आहे, त्या जाहिरातीमध्ये. आणि तुम्ही इतर कास्टमध्ये कुठलीही इतर कास्ट असते बघा, इतर कास्टमध्ये जर विचार केला, एक सेकंद बघा, इतर कास्टचा जर तुम्ही विचार केला तर त्या इतर कास्टमध्ये मग ओबीसी कास्ट असेल तुमची, SC आणि ST सोडून बघा इतर कास्ट ओपन सोडून ज्या काय इतर कास्ट असणार आहे त्या इतर कास्टला 3 वर्ष, किती वर्ष रे, 3 वर्ष शिथिल आहे. ठीक आहे, 3 वर्ष शिथिल इतर कास्टला. आणि SC ST जर असाल तुम्ही SC मध्ये किंवा ST मध्ये असाल तर तुम्हाला 5 वर्ष शिथिल आहे. परंतु लॉकडाऊनचे जे काय 2 वर्ष गेले ते सुद्धा यामध्ये ऍड करतात, म्हणून इतर कास्टला 5 वर्ष होऊन जातं आणि यांना SC ST ला 7 वर्ष होऊन जातं. असं तुमचं जे वय आहे या वयानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. आता वेगवेगळ्या पोस्ट आहेत, वेगवेगळ्या पोस्ट आहेत तर 10वी पासून ते तुमच्या डिग्री पर्यंत बघा क्लास 1च्या काही पोस्ट आहेत, क्लास 2च्या काही पोस्ट आहेत, क्लास 3च्या आहेत आणि क्लास 4च्या आहेत. तर तुमचं एज्युकेशन एक 10वी पासून बघा ज्या जागा तुमच्या गट क च्या असणार आहेत, ठीक आहे, गट क च्या जागा, तर ह्या काही 10वी बेसवर जागा आहेत, काही 12वी बेसवर जागा आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं काही 12वी बेसच्या जागा आहेत, त्याच्यानंतर काही डिग्रीच्या लेवलच्या जागा आहेत.
ठीक आहे, अशा प्रकारे. आणि काही पोस्ट ग्रॅज्युएशनच्या सुद्धा जागा आहेत आणि काही अनुभवावर सुद्धा तुमच्या जागा भरणार आहेत. एकंदरीत टोटल 10,468 एवढ्या जागा आहेत. याचा फॉर्म भरायला सुरुवात झालेली का बाबांनो? अजून फॉर्म भरायला सुरुवात झाली नाही. याची अजून आतापर्यंत अधिकृत जाहिरात आली नाही, परंतु शक्यता या 8 दिवसात तुमची जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. ही जाहिरात नाही तर महाराष्ट्रात ज्या मनपाच्या जाहिरात जागा आहेत त्या मनपाची जाहिरात सुद्धा एक 8 दिवसामध्ये येणार आहे. एक मुंबई मनपाच्या जागा आहेत, नाशिकच्या जागा आहेत, अनेक मनपाच्या जागा निघणार आहेत. त्या सर्व मनपाच्या जाहिरात एक 8 दिवसामध्ये असणार आहे. तसंच अन्न औषध प्रशासन विभाग याची सुद्धा जी जाहिरात येणार आहे ती सुद्धा या 8 दिवसामध्ये येणार आहे. त्यामुळे तयार राहा. ठीक आहे, सिलेबस सेम आहे, सिलेबस सेम आहे तुमचा. जो क्लास 3चा सिलेबस आहे तोच सिलेबस आहे, त्याच सिलेबस नुसार काय होणार आहे तुमच्या ही जी भरती प्रक्रिया होणार आहे. आता मग ही भरती प्रक्रिया अन्न औषध प्रशासन TCS घेणार आहे की IBPS घेणार आहे? तर IBPS जी आहे ही कंपनी शक्यता आहे घेण्याची. IBPS तुमचे एक्झाम घेण्याची चान्सेस आहे. आता राहिली दुसरी कुठली TCS, या दोनच कंपन्या आहेत. तर IBPS तुमचे अन्न औषध प्रशासन विभाग एक टोटल 10,468 जागाची आहे, त्याची भरती प्रक्रिया करू शकणार. चला सर, काय तांत्रिक सहाय्यकची माहिती द्या. ओके ओके, तांत्रिक सहाय्यकची सुद्धा घेतोय. याचा जो सिलेबस असणार आहे तो मागचा जुना, या अगोदर जी एक्झाम झाली आहे त्याचा सिलेबस आपण टेलिग्रामला आहे, तो एकदा मी चेक करून तुम्हाला आपल्या गोविंद नवल सर नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे बघा, टेलिग्रामचा ग्रुप आहे गोविंद नवल सर नावाचा, त्या टेलिग्रामच्या ग्रुपला मी तो तुमचा सिलेबस जो आहे या अन्न औषध प्रशासनाचा संपूर्ण डिटेल टाकून देतो. क्लास 1 पासून ते क्लास 4 पर्यंत संपूर्ण सिलेबस. क्लास 4 चा तर काय विषय नाही, क्लास 3 चा आपल्याला माहिती आहे. जनरल सर्वांना 25चं मराठी, 25चं GS, 25चं इंग्रजी आणि 25चं त्या ठिकाणी गणित बुद्धिमत्ता, असं 100चा सिलेबस असतो गट क चा. क्लास 2 ला थोडंसं त्यात बदल आहे आणि क्लास 1 ला थोडासा बदल असणार आहे तिथं. तर टोटल जर पाहिलं असेल इथं सिलेबस मध्ये, ठीक आहे, तर या सिलेबस मध्ये तुमचं गट क च, गट अ च थोडंसं वेगळा सिलेबस असणार इथं, यांना इंटरव्ह्यू असण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर गट ब, गट ब ला सरळ सेवा आहे, डायरेक्ट तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. तांत्रिक वाल्याला तुमचा तांत्रिकचे प्रश्न वेगळे असणार आहे, 40 प्रश्न तुमचे तांत्रिकचे वेगळे असणार आहे, तांत्रिक वाले ज्यांचे आहेत त्यांचे, ठीक आहे, फूड रिलेटेड तांत्रिकचे प्रश्न असतात. त्याच्यानंतर गट क ला, तर गट क ला सरळ सरळ तुम्हाला माहिती आहे, सरळ काय तुम्हाला एक मराठी 25 विचारतात, जे जनरल आहे ते संपूर्ण 25 मराठीचं असणार आहे, 25 तुम्हाला इंग्रजी असणार आहे. आणि आपलं या अगोदर बघा TCS IBPS ने जे कुठले एक्झाम तुम्हाला विचारले प्रश्न ते सर्व आपण घेतले. श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे आणि 49 रुपये फीस ठेवलेली आहे, ते पण एकदा बघून घ्या. श्री अकॅडमी याची लिंक कुठे दिलेली बाबांनो, याची लिंक ऑलरेडी आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली. तर बघा 10,468 मध्ये तुम्ही जर गट क ची तयारी करत असाल, गट क, तर महत्वाचे तुमचे विषय तुम्हाला जर पोस्ट काढायचे आतापर्यंत एवढ्या जागा निघाल्यात पण तुमचं कुठंच सिलेक्शन झालं नसेल तर त्या सर्व मित्रांना, ताईंना, दादांना एक महत्वाची रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर गट क ची कुठलीही पोस्ट काढायची असेल महाराष्ट्रातली तर तुम्हाला दोन गोष्टी करणं गरजेचं आहे. एक नंबर एक गोष्ट म्हणजे तुमची इंग्रजी. काय करणं गरजेचं आहे? इंग्रजी. या इंग्रजी तुम्हाला असतात 25 प्रश्न, कुठूनही करा, कोणाचा क्लास लावा, काहीही करा, पण जास्तीत जास्त 25 पैकी एक 20 प्लस मार्क आणण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर तुमचा दुसरा नंबर आहे मॅथ आणि बुद्धिमत्ता. ठीक आहे, ज्याला आपण गणित आणि बुद्धिमत्ता म्हणतो, ही गणित आणि बुद्धिमत्ता, या गणित आणि बुद्धिमत्तामध्ये सरासरी भरपूर मुलं आहेत ज्यांना आउट ऑफ मार्क येतात. ठीक आहे, तर इथं सुद्धा तुम्हाला एक किती आहेत, 25 मार्क असतात. या 25 पैकी किमान तुम्हाला किमान एक 22 ते 23 मार्क येणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी जितका जास्त तुम्हाला सराव करता येणार आहे मॅथ बुद्धिमत्ता, क्लास कोणाचा लावायचा आहे, जो तुम्हाला आवडेल, ज्याचं तुम्हाला एज्युकेशन शिकवताना चांगलं वाटणार आहे, तुम्हाला पटकन समजणार आहे, त्या कुठल्याही व्यक्तीचा क्लास लावा. इंग्रजीचा लावा, मॅथ बुद्धिमत्ता लावा. तुमच्याकडे वेळ असेल तर फुकटमध्ये एवढे युट्यूब चॅनल आहेत, एवढ्या युट्यूब चॅनलला तुम्हाला मॅथ बुद्धिमत्ता आहे. ठीक आहे, त्याचबरोबर इंग्रजी सुद्धा अनेक युट्यूब चॅनल आहे. तुम्हाला काय करायचं तेच ठरवा. रील्स बघायच्या आहेत का तुम्हाला ह्या गोष्टी करून एका वर्षाच्या आत पोस्ट काढायचे आहेत. बघा आता खूप जागा गेलेल्या आहेत, खूप कमी कट ऑफ लागलेला आहे, 900 रुपये फीसमुळे अनेक फॉर्म तुम्हाला भरता आले नाहीये. ठीक आहे, परंतु यापुढे ज्या जागा येणार आहेत खूप कमी जागा आहेत. यानंतर पुन्हा किती जागा येतील शक्यता कमी आहे. हे 2-3 जागा मनपाच्या जागा आहेत, त्या जागा सोडल्या आणि अन्न औषध प्रशासन जागा सोडल्या तर बाकी तुमच्या जागा येण्याचे खूप कमी आहे. त्या पुन्हा तुम्ही जर MPSC combine तयारी करत असाल तर तुमचा रिझल्ट न येण्याचं कारण हा मॅथ आणि बुद्धिमत्ता सुद्धा घटक महत्वाचा ठरतो. त्यामुळे तिकडे सुद्धा तुम्ही MPSC करत असाल तर हे 100% तयारी करून घ्या. ओके, चला, गट क चा सेम सिलेबस आहे, गट ड चा सरळ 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 सेवा आहे, हेच आहे. त्याला मराठी विचारतात सरासरी प्रश्न जास्त करून, गट कला GH चे काही क्वेश्चन असतात, इंग्रजी नाही, पण इथं जर इंग्रजी टाकलं तर हरकत नसावी. चला सर, पगार किती आहे त्याला बघा. पगार जर म्हटलं तुम्हाला ते क्लास 1 पासून ते क्लास 3 पर्यंत साधारणतः एक गट क्लास 1 चा जर विचार केला तर एक 44 ग्रेड पे आहे, 44 ग्रेड पे तुमचा क्लास 1 चा आहे. गट अ चा 44 प्लस मध्ये ग्रेड पे आहे. आणि जर तुम्ही आपल्या गट ड चा विचार केला किंवा गट क चा विचार केला तर साधारणतः एक काही ठिकाणी 2400 तुम्हाला ग्रेड पे आहे पोस्टनुसार, काही ठिकाणी तुम्हाला 1900 ग्रेड पे आहे. ठीक आहे, या ग्रेड पे नुसार साधारणतः तुमचं पेमेंट जातं. आता 2400 ग्रेड पे म्हटलं तर तलाठी लेवलचं तुम्हाला पेमेंट असतं, 1900 ग्रेड पे आहे तुमचा. संपूर्ण महाराष्ट्रात जे काही क्लार्कचं पेमेंट असतं ते तुम्हाला पेमेंट पडून जातं गट क ला. आणि गट ड ला सुद्धा एक 42. बघा गट ब जे आहेत, गट ब च्या जेवढ्या जागा असतात त्या गट ब ला साधारणतः एक गट ब तर सेम तुमचं गट ब चं सुद्धा जे आहे तर तुम्ही PSI ची तयारी करत असाल, STI ची तयारी करत असाल, ठीक आहे, किंवा ESO ची तयारी करत असाल तर यांचं जे ग्रेड पे आहे सेम 42 4200, तर सेम त्या ठिकाणी सुद्धा या गट ब ला एवढं पेमेंट असणार आहे, याचं ग्रेड पे एवढं असणार आहे.
चला, परीक्षा होणार आहे का? हो, परीक्षा होणार आहे याची, हे काय फुकट नाहीये. म्हणजे असं पोस्ट जागा आहे, फॉर्म भरा 10वीच्या मार्कावर 12वीच्या मार्कावर असं काही सिलेक्शन नाही. जसं आता ती योजना दूत नावाची योजना नवीन काढलेली भरती 50,000 जागा गव्हर्नमेंट भरायले, तुमचा फॉर्म भरला की तुमचं सिलेक्शन तुमच्या याच्यानुसार करणार आहे, एज्युकेशन नुसार करणार आहे किंवा त्यांचं कॉन्ट्रॅक्ट देणार आहे कंपनी, ती कॉन्ट्रॅक्ट ज्यांना सिलेक्ट करेल त्यांना घेणार. तर इथं तुमची IBPS जी आहे ही एक्झाम घेणार. IBPS सरळ सेवानुसार सेम सेम IBPS exam त्या ठिकाणी घेणार आहे तुमची. आणि IBPS ने आतापर्यंत विचारले जे काही क्वेश्चन आहेत, इंग्रजीचे क्वेश्चन म्हणतो मी बघा, इंग्लिशचे क्वेश्चन IBPS ने जे काही विचारले टॉपिक वाईज संपूर्ण पहिला टॉपिक पर्यंत आतापर्यंत विचारले तर शेवट टॉपिक जे काही क्वेश्चन IBPS ने विचारले हेच आपण आपली जी श्री अकॅडमी आहे या श्री अकॅडमीमध्ये संपूर्ण आतापर्यंत विचारलेले क्वेश्चन घेतलेले आहेत आणि ते क्वेश्चन व्यवस्थित बघून घ्या. त्याचं केवळ तुम्हाला त्याचं विश्लेषण नाही. बघा, एक क्वेश्चन दिलाय समजा, एक चॅप्टर आर्टिकल नावाचा चॅप्टर आहे आणि त्या आर्टिकलवर आतापर्यंत जेवढे IBPS ने क्वेश्चन विचारले सर्व घेतले, फक्त तिथं तुम्हाला विश्लेषण दिलेलं नाहीये, केवळ तो प्रश्न दिलाय, त्याचा आन्सर दिलेला आहे, तुम्हाला त्याचं विश्लेषण करायचं आहे. शक्य असेल तर मी तुम्हाला ती PDF देईन, परंतु आपलं हे श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, या ऍप ओपन करा. कुठून करायचं बाबांनो, आपलं आता जो व्हिडिओ बघतायत याच्या डिस्क्रिप्शन मध्ये श्री अकॅडमीची लिंक दिलेली आहे, तिथून ओपन करा. ऍप डाउनलोड केल्यानंतर त्याचं रजिस्ट्रेशन करा आणि त्याच्यामध्ये ई बुक नावाचं एक ऑप्शन आहे. काय रे बाबांनो, ई बुक, त्या ई बुक मध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. 49 रुपये फक्त फीस ठेवलेली आहे त्याची. तुम्हाला जर आताच लागायचं असेल तर करून घ्या. काही जण म्हणते आताच आलेले, कुठे जाहिरात येणार आहे, कधी होणार आहे, तर कधी होणार आहे आणि जे ते नाव ठेवणार आहे ते आतापर्यंत असेच मागे राहिले. त्यामुळे तुमच्या ज्या कुठल्या कमकुवत बाजू असतील, जे कुठले कमकुवत, बघा एखाद्या व्यक्तीचा, एखाद्या मुलाचा, एखाद्या मुलीचा त्या ठिकाणी रिझल्ट जर आला नसेल तर त्याला 100% माहित असतं की माझा रिझल्ट येण्यामागे नेमकं कारण काय आहे, कुठला विषय कमी झालेला आहे, कुठला विषय मला परफेक्ट जमत नाही, तेवढं परफेक्ट करा. क्लास लावायचा आहे 100% क्लास लावा, नसेल लावायचा तरी युट्यूब असे अनेक युट्यूब चॅनल आहेत जिथं तुम्हाला फ्रीमध्ये शिकवलं जातं, तर ते सुद्धा युट्यूब चॅनल तुम्ही बघून घ्या. चला सर, रत्नागिरी ग्रामसेवकचे रिझल्ट कधी लागले? रत्नागिरीचा अजून आलं नाही माझ्यापर्यंत. शिवराज येऊन जाईल रत्नागिरीचा, बाकीचे लागलेत. बघा रत्नागिरी ग्रामसेवक आला नाही अजून, आला की मी तुम्हाला पाठवतो, काही काळजी नका. डिपार्टमेंट घेणार आहे की TCS IPS घेणार? नाही नाही, डिपार्टमेंट नाही घेणार, IBPS घेणार एक्झाम, TCS नाही घेणार, IBPS तुमची एक्झाम घेणार आहे बरं का, शक्यता IBPS असणार आहे. सर नक्की येणार आहे का ही जाहिरात? हो हो सय्यद नक्की येणार आहे ही जाहिरात आहे. त्याचबरोबर आता मुंबई मनपाचे जागा असणार आहेत त्याची सुद्धा जाहिरात आहे. त्याचबरोबर मुंबई मनपा सोबतच तुमची नाशिक मनपाची सुद्धा जाहिरात असणार आहे. म्हणजे सोबतच ह्या तीन चार जे जाहिराती असणार त्या सोबत सोबत येणार आहे. ठीक आहे, चला चला अण्णा काय?
काय म्हणताय, काय कबले हे करत नाही. चला, काय म्हणते, सुरक्षा अधिकारीसाठी क्वालिफिकेशन काय? ओके ओके, सुरक्षा अधिकारी चेक करतो सर. 10वी पासवर कोणती पोस्ट आहे बघा यामध्ये. आता तुम्हाला पोस्टवर प्रतिवर्ती येतो, एक सेकंद. चला येऊ कुठे ते मेन आपलं पेज. चला मेन पेजवर येऊया, दाखवतो तुम्हाला कुठलं 10वीवर आहे. एक सेकंद वेट करा. हा, 10वीवर म्हणजे तुमचं चौथी पासवर जी पोस्ट आहे कुठली, त्या ठिकाणी तुमची ग्रुप डी ची पोस्ट कितीवर आहे बाबांनो, चौथी पासवर आहे. तर ती तुमची 10वीवर पोस्ट आहे. इथं शिपाई नावाची पोस्ट आहे जी तुमची 10वी पासवर आहे. त्याच्यानंतर बघा इथं कुठल्या पोस्ट आहेत, प्रयोगशाळा सहाय्यक, अन्न औषधे सहाय्यक संचालक, हे सर्व क्लास 1 आहेत. त्याच्यानंतर इथं पाहिलं असेल तर हा औषध निरीक्षक ही सुद्धा त्या ठिकाणी क्लास 3 ची पोस्ट आहे. त्याच्यानंतर अन्न सुरक्षा अधिकारी ही सुद्धा तुमची क्लास 3 ची पोस्ट आहे. 111 जागा ज्या लिपिकच्या आहेत ह्या जागा तुमच्या 12वी बेसवर असणार आहे. त्याच्यानंतर 279 वरिष्ठ लिपिक ह्या तुमच्या डिग्री बेसवर असणार आहेत. त्याच्यानंतर तांत्रिक सहाय्यक औषधे अन्नासाठी एक 6180 सर्वात मोठ्या जागा इथं आहे. आणि लिपिकसाठी टंकलेखन याला सुद्धा एक 12वीच्या आहे, ग्रॅज्युएशन सुद्धा आहे. आणि 226 ज्या शिपायासाठी आहेत तर त्याचं क्वालिफिकेशन तुमचं 10वी आहे. इयत्ता 10वीवर ह्या जागा आहेत. कळतंय का? अशा प्रकारे आता संपूर्ण याची जी पीडीएफ, आता याची पीडीएफ आलेली आहे का किंवा याची अधिकृत जाहिरात आलेली आहे का आपल्यापर्यंत अजून आलेली नाहीये. आता या अगोदरच्या तुमच्या जाहिरात याच्यावर आलेल्या आहेत अन्न औषध प्रशासनाच्या, त्याचा सिलेबस जो दिलाय प्रत्येक पदाचा तो सिलेबस मी तुम्हाला आपला गोविंद नवल सर नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे तुम्ही सुद्धा जॉईन करून घ्या, ज्याची लिंक मी ऑलरेडी दिलेली आहे. ठीक आहे, तिथं मी तुम्हाला टाकून देतो सविस्तर संपूर्ण डिटेल. थांबतोय. जीएमसी नागपूर कोणी फॉर्म भरला असेल, ठीक आहे, गव्हर्नमेंट कॉलेज मेडिकलचं नागपूरचं कोणी फॉर्म भरला असेल तर त्यांचं हॉल तिकीट, सॉरी त्यांचं वेळापत्रक आलेलं आहे. ओके, ग्रुप डीचं आहे, ग्रुप डीच्या जागा आहे. चलो चला थांबतोय. लेक्चर सर्वजण जेवढे लाईव्ह आहात तेवढे सर्वचे सर्व काय करून द्या, लाईक करून द्या. चला निरीक्षकची पात्रता इथं तुम्हाला संपूर्ण डिटेल ज्या ज्या याची पात्रता आहे मी तुम्हाला टेलिग्रामला टाकून देतो, तुम्ही एकदा चेक करून घ्या. ओके चलो ठीक आहे, ठीक. चला लाईक करा सर्वजण, एकदा लाईक करून द्या.